मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
आजचा दिवस ऐतिहासिक. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळाल्याने पोलादपूर शहरात जल्लोष. मराठा समाजाला नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव आज सभागृहात मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात आरक्षण विधेयक मांडले. याला सभागृहातील सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दिली असून आजचा दिवस हा ऐतिहासिक दिवस असून मिळालेल्या आरक्षणामुळे पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे फटाके फोडून मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. तसेच यावेळी मराठा बांधवांनी एकमेकांना पेढे देखील भरवून आनंद व्यक्त केला आहे.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.